Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
डॉक्टर संपदा मुंडे यांचा फलटणच्या हॉटेलमधील शेवटचा व्हिडिओ समोर आला आहे. दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी डॉक्टर युवती हॉटेल मधुदीपमध्ये आल्यानंतर रूममध्ये जाताना व्हिडिओ समोर आला असून त्यांचा हा शेवटचाच व्हिडिओ ठरला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.